नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. बनावट कागदपत्रांच्या आधारे खरेदीपत्र. पन्हाळा तालुक्यातील सध्या बोगस दाखल्यांचे प्रकरण ताजं असताना या तालुक्यातील एका खरेदीपत्रामध्ये बनावट कागदपत्र वापरून खरेदीपत्र केलं असल्याचा आरोप आवळी गावातील जयसिंग राघू पाटील यांनी केलेला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे केले गेलेले खरेदीपत्र रद्द करण्यात यावं अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. पन्हाळा तालुक्यातील आवळी इथल्या गट नंबर नऊशे अकरा मधील चौदा पॉईंट तेहतीस आर इतकं क्षेत्र या जमिनीचे मालक आबासाहेब पाटील यांनी दुसऱ्या व्यक्तीला विकलेले आहे. प्रत्यक्षात पाहता तुकडेबंदी कायद्यानुसार वीस गुंठ्याच्या आतील क्षेत्र दुसऱ्याला विकता येत नाही, परंतु शासनाने यामध्ये काही अटी शिथिल करत जर जमीन बागायत असेल तर दहा गुंठे आणि त्याच्यावर क्षेत्र विक्री करण्यास परवानगी दिलेली आहे. नेमकं याच बाबीचा आधार घेत कोरडवाहू जमिनीमध्ये खोट्या पद्धतीने ऊस पीक असल्याचे दाखवून ही जमीन बागायत असल्याचे दाखवून इथले क्षेत्र शेतकरी आप्पासाहेब पाटील यांनी त्यांच्या मालकीचं चौदा पॉईंट तेहतीस आर क्षेत्र दुसऱ्याला विक्री केलेले आहे. वास्तविकरित्या तुकडेबंदी कायद्यानुसार हे क्षेत्र विक्री करता येत नाही. त्याचबरोबर या गटातील इतर शेतकऱ्यांची रीतसर वाटणी झालेली नाही, त्यामुळे हे विक्री केलेले क्षेत्र खोट्या कागदपत्राच्या आधारे विक्री केलेले आहे. कारण सातबारावरती नोंदवले गेलेले पीक पाणी हे चुकीचं आहे, कारण याच क्षेत्रामध्ये कधीच ऊस पीक घेतलेले नाही आणि ही जमीन कोरडवाहू आहे. बागायत जमीन दाखवण्यासाठी त्यांनी खोट्या पद्धतीने या ठिकाणी सातबारावरती ऊस एक नोंद केलेले आहे. त्यामुळे हा खरेदी दस्त पूर्णपणे रद्द व्हावा अशी मागणी जयसिंग राघू पाटील यांनी केली आहे.
जयसिंग राघू पाटील, राहणार आवळी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर या गावचा रहिवासी आहे आणि नऊशे अकरा गट नंबर हा हायवे लगत आहे आणि ह्याची फार म्हणजे किंमत ह्या हायवेमुळं आलेली आहे आणि ती जमीन खोटी पीक पाणी चौदा गुंठ्याची करून आप्पासाहेब पांडुरंग पाटील यांनी विक्री केलेली आहे. तरी ही विक्री खरेदीपत्र रद्द व्हावं ही शासनाकडे माझी नम्र विनंती आहे.
दरम्यान याबाबत शेतजमीन विक्री करणारे आप्पासाहेब पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी सदर खरेदी दस्तात वापरण्यात आलेला सातबारावरती आपण स्वतः पीक पाणी नोंद केली नसल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे हे पीक पाणी स्वतः आप्पासाहेब पाटील यांनी ऑनलाईन पद्धतीने नोंद केले आहे का नाही, इथल्या स्थानिक तलाट्यांनी हे पीक पाणी नोंदवलं आहे याबद्दल देखील चौकशी होणे गरजेचे आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.